आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
TV 7 न्यूजच्या बातमीच्या धसक्याने पोलीस वसुलदार काकांनी चिरीमिरी घेऊन केली अवैध वाळू माफियावर कारवाई. सांगोला तालुक्यातील मान नदीपात्रातून बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू असलेली बातमी TV 7 न्यूजने लावली होती. या बातमीच्या धसक्याने सांगोला पोलीस स्टेशनचा वसुलदार काकांनी मान नदी पात्रातून अवैध वाळूने भरून येणारा अशोक लेलंड, त्याचा नंबर MH 09 GJ 0987, या अशोक लेलंडची अंदाजे किंमत 4 लाख तर 7 हजाराची अवैध वाळू असे अज्ञात वाळू माफियावर कारवाई केल्याचे समजतंय. परंतु वाळू माफियातून अशी चर्चा आहे की सदरचा अवैध वाळूचा अशोक लेलंड हा सचिन केदारचा असल्याचे वसुलदार पोलीस काकांना माहिती असतानाही वाळूवाल्याला वाचवण्यासाठी व स्वतःच्या स्वार्थासाठी चिरीमिरी घेऊन अज्ञातावर गुन्हा नोंद केल्याची चर्चा सांगोला शहर व तालुक्यात वाळू माफियातून सुरू असल्याचे समजतंय. त्यामुळे कर्तव्यदक्ष DYSP Vikrant Gaikwad यांनी खातेनिहाय चौकशी करून ते दोषी असल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जनतेतून होत आहे. चंद्रकांत आयवळे, TV 7 news, Sangola.